आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. आरक्षण नव्हे, सरकारने दिलेला कागद हा तर केवळ मसुदा. राज्य शासनाने मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांना दिलेली अधिसूचना ही केवळ सगळे सोयरे याविषयीचा मसुदा आहे. त्याचबरोबर हा मसुदा देखील सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी किंवा त्यानंतर लागू होणार आहे. तत्पूर्वी त्याला विधिमंडळाची मान्यता लागणार आहे. विधानसभा आणि विधान परिषद अशा दोन्ही सभागृहांच्या मान्यता त्याला लागणार आहे. सगळे सोयरे निश्चित करताना पितृसत्ताक वडिलांकडील पद्धतीचा अवलंब केला आहे. त्यामुळे मातृसत्ताक अर्थात आईकडून मिळणाऱ्या आरक्षणाचे काय, हा प्रश्न अनुत्तरितच आहे. मुंबईतील आंदोलनातून केवळ मराठवाड्यातील मराठ्यांना, ज्यांच्याकडे हैदराबादचे निजामकालीन पुरावे आहेत, त्यांनाच थोडा बहुत सगळे सोयरे या अधिसूचनेचा फायदा होणार आहे. सगळे सोयरे विषयीचा फायदाही मराठ्यांना हा निर्णय मंजूर झाल्यानंतर पदरी पडणार आहे. हा फायदा देखील थेट होणार नाही. मराठा हा कुणबी गृहीत धरत त्याला ओबीसी प्रवर्गातून जो फायदा होतो तितकाच फायदा या पत्रांतरही होणार आहे. मराठ्यांना यातून स्वतंत्र आरक्षण मिळालेलं नाही, असे या क्षेत्रातील जाणकारांनी स्पष्ट केलं आहे. व महत्त्वाचे म्हणजे मराठ्यांना ते सामाजिकदृष्ट्या मागास असल्याची नोंद करावी लागेल. त्याबाबतची जनजागृती मराठा समाजाची होत नसल्याची ओरड गरीब मराठ्यांची आहे. मराठा आरक्षणावर सरकारला झुकवत मनोज जरांगे पाटील यांनी व मराठा आंदोलकांनी आरक्षण मिळवले म्हणून राज्यभरात जल्लोष साजरा केला जात आहे. हा जल्लोष होत असताना त्यासाठी राज्य सरकारने महाराष्ट्र शासन राजपत्र प्रकाशित केले आहे.